अमरावती SRPF police भरती 2024मध्ये विचारलेला प्रश्न बघा. 10 वर्षापूर्वी महेश व प्रवीण यांच्या वयाचे गुणोत्तर 1:7 होते, परंतु 10 वर्षानंतर त्यांच्या वयाचे गुणोत्तर 1:2 होईल, तर महेशचे आजचे वय किती? आता ह्याला ट्रिक्स पण आहे आणि कन्सेप्ट पण आहे. तर पहिले आपण कन्सेप्टने शिकू, त्याच्यानंतर मी ट्रिक्स सांगतो. तर कन्सेप्ट काय बघा, आता 10 वर्षापूर्वीची केस घेऊया. 10 वर्षापूर्वी आणि 10 वर्षानंतर, म्हणजे 10 वर्षापूर्वी महेश यांचं वय किती होतं तर एक्स होतं, तर प्रवीणचं वय किती होतं? प्रवीणचं वय होतं 7x, कारण की 1:7 गुणोत्तर दिलेलं आहे म्हणून त्यांचं वय किती होणार आहे एक्स आणि 7x. आता हे 10 वर्षापूर्वी होतं, ठीक आहे, 10 वर्षापूर्वीची गोष्ट आहे. जर मला म्हटलं की आजचं वय काय त्यांचं, तर मी त्याच्यामध्ये किती ॲड करणार आहे एक्स प्लस 10, कारण की 10 वर्षाआधीची गोष्ट आहे, त्याच्यामुळे आजचं वयामध्ये मला 10 वर्ष ॲड करावं लागतील. तसंच प्रवीणच्या वयामध्ये सुद्धा मला 10 वर्ष ॲड करावे लागतील, वाढवावे लागतील. त्यानंतर तुम्हाला म्हटलं की हे 10 वर्षानंतर, 10 वर्षानंतर ह्याचं वय किती होणार आहे महेशचं, तर महेशचं वय होणार आहे एक्स प्लस, ह्याच्यामध्ये अजून 10 वर्ष वाढतील तर एक्स प्लस 20 होतील. तर प्रवीणच्या वयामध्ये सुद्धा अजून 10 वर्ष वाढ होईल, जे की आजचं वय आहे त्याच्यामध्ये. मग तुम्हाला कोणाचं वय विचारलेलं आहे? वय विचारलेलं महेशचं आणि ते पण आजचं वय विचारलं, म्हणजे आपल्याला हा डेटा विचारला आहे, त्याच्यामुळे याला मार्क करून ठेवतो मी. त्याच्यानंतर तुम्हाला हे जे गुणोत्तर आहे एक्स प्लस 20 आणि 7x plus 20 यांचं जे गुणोत्तर आहे ते कसं होणार आहे? ते होणार आहे 1:2, 1:2 होणार आहे. मग आता काय करूया, हा 2 तिकडे घेऊन जाऊ गुणाकारामध्ये, म्हणजे 2 हा कंसात येईल एक्स प्लस 20 बरोबर किती येणार आहे, हा 1 तिकडे ठेवला तर किती येईल 7x plus 20. मग एक्स आणि 2 यांचा गुणाकार केला तर 2x होईल आणि 2 गुणीला 20 केलं तर 20 गुणीला 2 40 होईल. इथे किती होतील 1 गुणीला 7x plus 20 म्हणजेच काय 7x plus 20 होईल. हा 7x हा 2x इकडे प्लसमध्ये आहे, तिकडे पाठवला हा वजामध्ये जाईल, म्हणजे 7x हा प्लसवाला तिकडे पाठवला वजामध्ये गेला, वजा 2x, हा 40 इथे होता, हा 20 आहे, हा इकडून उचलला आणि तिकडे पाठवला तर हा वजामध्ये जाईल. 40मधनं 20 गेले, खाली किती राहतील 20, 7x वजा 2x म्हणजेच किती तर 5x. मग x बरोबर किती तर 20 भागीला 5 म्हणजेच किती येणार आहे 4. तर 20 भागीला 4, सॉरी एक्सची किंमत किती आली तर 4. तुम्हाला काय विचारलं आहे महेशचे आजचे वय, म्हणजे तुम्हाला ही गोष्ट काढायची होती. तर एक्स म्हणजे 4, 4 अधिक 10 काय होणार आहे महेशचं आजचं वय होणार आहे. महेश आज वय किती होणार आहे? 10 प्लस 4 म्हणजे 14 वर्ष होईल. तर ऑप्शन क्रमांक 3 ह्याचं उत्तर असणार आहे. बघा, हे झालं कन्सेप्ट पार्ट. कन्सेप्ट जर तुमचा क्लिअर असेल तर गणित कितीही फिरून विचारलं तरी तुम्ही एकदम सहजतेने सॉल्व्ह करू शकता. आता जाऊया ट्रिक्सवरती. ट्रिक्स काय म्हणते की महेश आणि प्रवीण यांचे वयाचे गुणोत्तर किती बघा, पहिले लिहून घेऊ. 10 वर्षापूर्वी, 10 पूर्वी लिहितो मी. काय आहे महेशचं वय, महेश आणि प्रवीण डायरेक्टच लिहितो मी. किती आहे? 1:7. नंतर जे 10 वर्षानंतर जे होणार आहे, नंतर काय वय होणार आहे? 1:2. आणि ह्यांच्या वर्षामध्ये कितीचा फरक पडला, म्हणजे 10 वर्षापूर्वी आणि 10 वर्षानंतर याच्यामध्ये अंतर कितीचं आहे, तर हे 20चं अंतर आहे. तर हे 20चं अंतर कसं काढायचं, तर ह्याच्यामधनं हे मायनस करायचे, किती आले 20. ह्याच्यामधनं हा मायनस केला, 2मधनं 1 मायनस केला 1, आणि हा जो 20 वर्षाचा डिफरन्स आहे तो लिहिला इथे. हे काय झालं बघा, परत एकदा सांगतो. 10 वर्षाआधीचं गुणोत्तर लिहिलं, 10 वर्षानंतरचं गुणोत्तर लिहिलं, पण हे नंतरच्या गुणोत्तराला काय केलं, ह्याच्यामधला फरक काढला, किती आला 1 गुणीला ह्या दोघांमधील अंतर किती होतं 20, बरोबर काय ठेवायचं बघा, यांचा तिरकस गुणाकार करायचा, 7 गुणीला 1 7 आणि वजाबाकी करायची, 2 गुणीला 1 2, मग 7मधनं 2 वजा केले तर 5 राहतात, 5 बरोबर 20 गुणीला 1 20, मग हा किती येईल 4. तर इथे 4ने गुणायचं आहे, इथे 4ने गुणायचं आहे, म्हणजे 10 वर्षापूर्वीचं वय भेटेल तुम्हाला महेशचं किती 4 आणि प्रवीणचं किती भेटेल 28. मग आजचं वय काढायचं सांगितलं आहे त्यांनी, आज किती होणार आहे, 10 वर्ष ॲड होणार आहे त्याच्यामध्ये, तर 10 प्लस 4 किती होतील 14 वर्ष. म्हणजे तुम्ही कसंही उत्तर काढलं शॉर्ट ट्रिकने आणि त्याने पण, तर तरी तुमचं उत्तर तेच येणार आहे. बघा, गणिताचे तुमचे काही प्रश्न असतील माझ्यापर्यंत पाठवायचे असतील तर आपला हा QR code आहे बघा टेलिग्रामचा, हा QR कोडची काय करा तुम्ही स्क्रीनशॉट काढा आणि मग ती स्क्रीनशॉट सर्च करा, दुसऱ्या मोबाईल घेऊन त्याच्यावरती सर्च करा, तुम्हाला तो टेलिग्राम ग्रुप भेटेल. आपला एक 59 रुपयाचा मेंबरशिप प्रोग्राम आहे, त्याच्यामध्ये आपण full chapter wise videos offer करत आहोत, मात्र 59 रुपये, म्हणजे जास्त काही फीस ठेवलेली नाही आहे मी त्याच्यामध्ये. तर त्यामध्ये कोणते कोणते व्हिडिओज आहेत ते बघण्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, हा QR code scan करा. आपलं एक व्हॉट्सअप चॅनलसुद्धा आहे, त्याचा QR code scan करण्यासाठी हा QR code scan करा. धन्यवाद.